आवाज ऐका फक्त या ट्रॅक्टरचा आवाज पहा कसा. आठशे पंचावन्न पेक्षा खतरनाक आवाज आहे या ट्रॅक्टरचा. सातशे चौवेचाळीस एफ ई आणि सातशे चौवेचाळीस एक्स टी लय बदल आहे आवाजात यांच्या. याचा लय कडक आवाज आहे, त्याचा पण आहे आणि याचा रिदमच वेगळा आहे आवाज. ते वावर असल्यामुळं थोडा लोड घेऊन राहिला, पण हे बघा इतक्याच्या इतक्यात किती काढलं. माझ्या मते लो माझ्या मते लो सेकंडवर चालू आहे ट्रॅक्टर. हवा लय जोरात आहे, त्याच्यामुळे आवाजाला थोडा माया आवाजाला थोडा प्रॉब्लेम येईल असं मला वाटतंय. कसा वाटला तुम्हाला सातशे चौवेचाळीस एक्स टी? आणि पाठीमागं विशालचं रोटर आहे, हे माझ्या मते सहा फूट रोटर आहे. आणि हे बघा फिनिशिंग अशी काही देऊ राहिलं. आणि हे बघा काल आपण इथं शेणखत टाकलं. पन्नास एच पीचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो हा, आणि चौतीसशे अठ्ठ्याहत्तर सी सी. जेव्हा ट्रॅक्टर लॉन्च झाला होता ना तेव्हा लय ट्रेंडिंगला होता हा ट्रॅक्टर. एवढा म्हणजे एवढा यांनी युट्यूब गाजवलं होतं, तुम्हाला तर माहित असेल, कारण की याची सेल एवढी होईल होती तेव्हा. आता पण स्वराजचा सर्वात जास्त ट्रे सेल होणारे ट्रॅक्टर मधला एक ट्रॅक्टर आहे. लय म्हणजे लय पॉवरफुल ट्रॅक्टर आहे हा. एक नंबर चालवतो. कोणताही इम्प्लिमेंट आणा, काही पण आणा तुम्ही, एक नंबर. टायर साईज सांगतो मी याची तुम्हाला, चौदा नऊ अठ्ठावीसचे पाठीमागचे टायर आहे आणि सात पन्नास सोळाचे पुढचे टायर आहे. आवाज आहे का फक्त तुम्ही आता याचा?
ते बघा झालं हे वावर. हा कडा मेरा आठ तास काढू राहिले. चला तर मित्रांनो, चाललोय घरी. हे बघा आपली मका कशी वाटते, नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कोणता ट्रॅक्टर आवडतो ते पण कमेंट करून सांगा. तुम्हाला हा ट्रॅक्टर कसा वाटला? पन्नास एच पीचा ट्रॅक्टर आहे, तीन सिलेंडर, वॉटर कूल, चौतीसशे अठ्ठ्याहत्तर सी सी, भारी ट्रॅक्टर आहे. पण या ट्रॅक्टरचा म्हणजे सातशे चौवेचाळीस एक्स टीचा एका लय फॅन नव्हतो मी, आत्ता पण आहे. त्याच्या आवाजावर लय फिदा आहे मी. सातशे चौवेचाळीस एक्स टीचे एकदम टॉप क्लास. हे बघा, हे वावर आपल्याला पलटी करायचे. अजून लय वल्ले, खालून वरतून दिसतो सुकीत, पण खाली लय वल्ले. यांच्या रोटरचा पण बोकना लागला होता, त्यांनी काढला परत, मग परत दुसऱ्या वावराला सुरुवात केली.